अंधारातून उजेडाकडे, एक खेड्यातून उठलेली प्रेरणा. खेड्याच्या एक शेवटच्या वाडीत एक छोटीशी झोपडी होती आणि त्या झोपडीमध्ये राहत होती दीप. पूर्ण नाव दीपाली देशमुख. ती होती खूप शांत, खूप कष्टाळू, पण तिच्या डोळ्यात वेगळीच चमक होती. लहान वयात वडिलांचं निधन झालं आणि आई मोलमजुरी करून ती व तिच्या लहान भाऊ बहिणींना वाढवत होती. दीप शाळेत हुशार होती, पण परिस्थितीने तिचं शिक्षण थांबवलं. एके दिवशी दीपला गावातील लोक म्हणाले, मुली शिकून काय करतात, शेवटी स्वयंपाकच करायचा असतो. पण दीपचं स्वप्न होतं शिक्षिका होण्याचं. तिने आईला विचारलं, आई, मला शिकायचं, पण अभ्यासासाठी पुस्तक, फीस ते सगळं कसं? आई म्हणाली, मुली, पैसा नाही, पण तू मेहनत करशील तर देव तुझं काहीतरी ठरवून ठेवलंच आहे. दिवसाने ती गावातल्या लोकांकडून कपडे धुण्याचं काम, भाकर भाजणं, वाचनालयात साफसफाई अशा छोट्या मोठ्या कामातून पैसे जाम जमवत होती. रात्री मोबाईलच्या टॉर्चखाली ती बी एडसाठी अभ्यास करत होती. ती म्हणायची, मी गरीब आहे, पण माझं स्वप्न नाही. तीन वर्ष सतत अभ्यास आणि काम यामध्ये तिचं जीवन गेलं. एक दिवशी तिनं बी एड उत्तीर्ण केलं आणि मग शासकीय शिक्षक भरतीसाठी अर्ज केला. संपूर्ण गावाला आश्चर्य वाटलं जेव्हा तिचं नाव पहिल्या यादीत आलं. ती शहरात जाऊन शिक्षक होऊन परत गावात आली. तिला आता शाळेतल्या मुलींच्या भविष्याचा विचार करायचा होता. तिने मुलींसाठी संधी शिक्षण केंद्र सुरू केलं. गावातली तीच लोक जे म्हणायचे मुलींना शिकवण्यात काय अर्थ, आता आपल्या मुलींना तिच्या वर्गात पाठवत होते. दीपने स्वतःच्या अंधारातून मार्ग काढत इतरांसाठी उजेड निर्माण केला. ती आजही म्हणते, मी सामान्य मुलगी आहे, पण माझी स्वप्न मोठी आहे आणि माझा विश्वास अजून मोठा. दीप, खेड्याच्या झोपडीतून यशाचं शिखर गाठवणारी शिक्षिका. ही आहे दीप, एक साध्या मराठी मुलीची प्रेरणादायक कथा. मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर तिनं समाजाच्या अपेक्षांना हरवून यश मिळवलं. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.